Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
देवळाली प्रवरा शहरातील श्री खंडोबा महाराज यात्रा महोत्सवातील भरलेल्या हंगामातील मानाच्या मल्हार केसरी चांदीच्या गदेचा मान अहिल्यानगरच्या अक्षय पवारने सलग चौथ्यांदा मिळवलाय. प्रतिस्पर्धी गंगापूरच्या समर्थ पाटीलला 29व्या मिनिटाला पवारनं आसमान दाखवलं. अत्यंत रोमहर्षक चाललेल्या लढतीत प्रेक्षकांची उत्कंठा वाढली होती. अक्षय पवार पहिल्यापासून आक्रमक पवित्रा घेत होता. प्रतिस्पर्धी समर्थ पाटील अत्यंत चपळ असल्यानं पवारने टाकलेल्या डावातून वेळोवेळी निसटत होता. अखेर 28 मिनिटं पवारनं पाटीलला दमवलं आणि 29व्या मिनिटाला आसमान दाखवलं. अहिल्यानगरच्या नाना पाटील वस्ताद तालमीतला अक्षय पवारनं सलग चौथ्यांदा मल्हार केसरीचा किताब पटकवलाय. उपविजेता समर्थ पाटील याचाही यावेळी सत्कार करण्यात आला. यात्रा महोत्सवात अनेक नामवंत मल्लांनी या हंगामाला हजेरी लावली होती. प्रत्येक विजेता आणि उपविजेता मल्लाचा रोख रक्कम देऊन यात्रा कमिटीने गौरव केला. पंच म्हणून राहुरी तालुका क्रीडा संघटनेचे अध्यक्ष अनिल मोडे, नितीन घोलप, संजय कंगले, अल्लाउद्दीन शेख यांनी काम पाहिलं. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष अजित कदम, कार्याध्यक्ष अमित कदम, देवळाली प्रवरा सोसायटीचे अध्यक्ष शहाजी कदम, माजी नगराध्यक्ष मुरलीआबा कदम, उद्योजक गणेश भांड, केदारनाथ चव्हाण, जगन्नाथ येवले, नानासाहेब कदम, संपत महाराज जाधव, आबा कदम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारी, अमोल कदम, सचिन सरोदे, डॉक्टर संदीप मुसमाडे, ज्ञानेश्वर वाणी यावेळी उपस्थित होते.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.